सुटला 13 सुटला या मैदानातला. आणि 13 मध्ये एकूण 6 गाड्या, 7 गाड्या, त्यातली 1 बाद 2 बाद. मधल्या 5 तासानं 5 गाड्या पळतात. इकडे 1 नंबर होती शेंद्रेकर आहेत, पड्याल त्यांना लढत देत आहेत कोणेगावकर आणि पड्याल पळतोय 18-18 डोळे गावकरांचा. अतिशय सुंदर अशी 2 गाड्यामध्ये लढत झाली. पाड्याल होते कोणेगावकर आणि पड्याल होते डोळेगावकर. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 13ला. वळवा 14 वळवा 14 वळवायचा या मैदानातला. गाडी क्रमांक 13चा निकाल. 13 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वर राहुल गाडी जय मल्हार प्रसन्न वागेश्वरी प्रसन्न भानुदास गोडसे ढोळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. हा डोळेगावकर बैलाची नावं सांगून घ्या. वळवा 14 वळवा. 1ला सीताराम प्रसन्न संतोष डुबल, 2ला रुद्रभैया ढोणे सातारा, 3ला भारत आणि लाडक्या, 4 वती गणेश शंकर मुळीकवाडी, 5 वती छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कडाव, 6 वती निलेश फडतरे, 7 वती जलवा फ्रेंड्स ग्रुप मुंबई आणि 8 होते बाळासाहेब.